Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon नगर परिषद निवडणुकीचे रणांगण तापलं. प्रभाग पाचमध्ये सौ शुभांगी विशाल शिंदे यांची प्रचारात आघाडी घेतली असून त्यांचे पती ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व तासगाव येथील हेल्पिंग हँड फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल गोविंद शिंदे यांच्या पत्नी आहेत व तासगाव शहरातील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट अमित गोविंद शिंदे यांच्या भावजे असून शुभांगी शिंदे या उच्चशिक्षित आहेत. त्या माजी खासदार संजयकाका पाटील व युवक नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी आघाडी, स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सर्वसाधारण महिला पाच ब मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांचा घर टू घर प्रचार लक्षवेधी ठरत आहे. यावेळी विजय आमचा निश्चित असल्याचे शुभांगी शिंदे यांनी व्यक्त केला. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
शिंदे, अनिल काका कुत्ते आणि विजया पाटील यांना नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी तासगावमधून कासारगल्ली येथील रहिवासी असून प्रभाग क्रमांक पाचमधील रहिवासी आहे. तसंच संजय काकांचं आपले पॅनेल जे उभं राहिले त्यात आपल्या महिला शुभांगीताई शिंदे तसेच अनिलभाऊ कुत्ते तसेच थेट नगराध्यक्षासाठी विजयाताई पाटील हे उमेदवार दिलेले, तरी त्यांना नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमत मताने विजयी करा ही माझी नम्र विनंती. जय हिंद, जय.
नमस्कार, मी स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीची प्रभाग क्रमांक पाच ब मधील अधिकृत उमेदवार नगरसेविका पदासाठी सौ शुभांगी विशाल शिंदे व माझ्यासोबत असणारे प्रभाग क्रमांक अ मधील अनिल काका कुत्ते व थेट नगराध्यक्षासाठी विजया बाबासो पाटील हे उमेदवार आम्ही संजय काकांच्या पॅनेलमधून निवडणूक लढवित आहे. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे संजय काका. कारण संजय काकांनी जो सा तासगावसाठी साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी आणला, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, तशी बाकीची विकासाची जी कामं असतील आणि तासगाव शहराचा जो कायापालट केला आहे त्याची एक संधी म्हणून आम्हाला तिघांना उमेदवारीची संधी दिली. आणि तसेच मी एक सांगेन की हेल्पिंग हँड फाउंडेशनच्या माध्यमातून माझे मिस्टर विशाल गोविंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार संजय काकांच्या आशीर्वादाने आम्हाला ही निवडणूक लढण्याची संधी जी मिळत आहे त्याची संधीचा आम्ही स सोनं करू. आणि मला एक सांगायची इच्छा आहे की महिला सबलीकरण म्हणून आम्ही बचत गटाच्या माध्यमातून ज्योतिताईंच्या मार्गदर्शनाखाली महिला बचत गट आणि बाकीची काही कामं असतील ती निश्चित करू. मला मतदार स सुज्ञ मतदार बंधू भगिनींना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला तिघांना एक संधी द्या आणि प्रचंड बहुमताने विजयी करा. नमस्कार.
Audio Jungle.